अगं तुला माहिती आहे का, ती बाजूची संगी आहे ना, तिच्या नवऱ्याने म्हणे काल शालू घेऊन दिला तिला.
हा, मी पण बघितलं ना कशी मकडत मकडत चालली होती माझ्या समोर ते.
हो ना बाई, काय बोलायचं काय समजतच नाही. आणि आमचे हे एवढे कंजूस आहेत ना, कधी म्हणलं ना चला जरा मार्केटमध्ये एक साडी घेऊन द्यावं तर ना, नाही नाही आज नको उद्या नको असे करतात. एवढे कंजूस आहेत बाई.
तू शालूच म्हणतीस, माझ्या नवऱ्याला जर म्हटलं ना चहाला साखर नाहीये तर तो म्हणतो बिना चहा साखरेचा चहा कर.
अगं तुझा नवरा तर म्हणतोय की बिना साखरेचा चहा कर, पण माझा नवरा उन्हामध्ये पाणी उकळून पितोय बघ. एवढा कंजूस आहे बया, काय बोलावं काय समजत नाही.
माझ्या घरच्यांनी घाई केली म्हणून लग्न करायला लागले या माणसाशी, नाही तर मी कधीच लग्न केले नसते अशा माणसाबरोबर.
अगं काय सांगू तुला, माझे नाना म्हणले की हे पोरगा एवढा भारी आहे, पण काय येऊन बघते तर त्याच्याकडे गाडी नाही, त्याच्याकडे साधी बैलगाडी सुद्धा नाही. आणि म्हणे तुला हे करतो, मला तुला तो करतो, नुसतं तोंडाने बोलतोय बघ बाई. एवढं नशीब माझं बेकार निघालं, काय सांगू तुला.
तुझं काय माझंही तेच आहे, आपल्या दोघींचंही नशीब फुटलंय बघ.
नशीब.
अय यार काय झालं? ए अरे काय झालं?
अरे तुला कळत नाही का मी टेन्शन मध्ये आहे म्हणून?
आ तोंड पडलेलं दिसतंय तो. काय झालं काय पण?
काय राव बायको, काय लग्न केलं असेल मी काय, मला ना पर पस्तावा आला लग्न करून.
अरे पण झालं काय सांगतो का नाही?
काल सत्तावीस रुपये खर्च केला राव बायकोने मा.
सत्तावीस रुपये?
मग
आईला माय बी साडेतेरा रुपये खर्च झाला काल, माहिती का?
मी म्हणतो लग्नच नव्हतं करायला पाहिजे. अरे ते सत्तावीस रुपये कमवायला किती कष्ट करावं लागत आहेत राव.
हा ना राव,
कोरून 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 पैसे वापरतो आपण. आणि ह्या बायका या ना ते आणा, या ना ते आणा. काय राव वाईट झाला पार.
मला मला तर रात्रभर झोप नाही आली बघ. साडेतेरा रुपये खर्च झाला राव मा.
हे लोक लय कंजूस रे. आपण किमान सत्तावीस रुपये तेरा रुपये खर्च करतो, लोक नाही करीत एवढा.
नाही नाही आपल्या एवढा खर्च कोणी करत नाही.
आहा.
काय सांगू आता तुला, अवघड आहे.
लय अवघड.
खरे बरोबर काय करताय?
काय नाही रे, बसलो. काय म्हणतो?
निवांत.
हा निवांत.
अं, पाचशे रुपये आहे का उसने?
पाचशे आईच्या गावात त्याच्या
पाचशे.
आ- अरे पाचशेच मागितले मी, पाच हजार नाही मागितले.
पाचशे.
अरे तू काय डोक्यात शॉर्ट आहे का रे?
अरे येडे, पाचशे रुपये म्हणजे माझा दोन वर्षाचा खर्च आहे देव, दोन वर्षाचा.
अरे ती पाचशे रुपयाची नोट का बघितली होती, आठवत सुद्धा नाही.
अरे मी विसरलोच खरं, तुम्ही साऱ्या गावाचे कंजूस लोक, तुम्ही रुपये कोणाला देणार नाही माहिती मला, फुकटे तुम्ही.
आम्ही फुकटे ना मग काय लावा आमच्याकडे होय ना, जाय ना त्या गावाकडे माग ना मग पैसे.
हा
कधीचे नव्वद एकदा मागितलेत, म्हणलं दिले ते दिले बघू.
नाही द्यायचे तुला, जाय निघ.
वास्को तो काय कुत्र्यावानी मग
नाही गोस का निघ.
ह्याची भिकारी तुमची.
हा जाय आई भिकारी बाय.
ए भिकारी, तो घर भिकारी, तो बाप भिकारी, निघ.
हा आमच्या बायकाला आम्ही सत्तावीस रुपये साडे तेरा रुपये खर्च करतो, तू करतो का फुकटे?
हा निघ.
चल जाऊ दे, पैसे कुठून कमी होते ते बघू आता.
पाचशे रुपये मागवतोय रे देव.
ऐक की मी काय म्हणते, तिकडे जाऊन बसूयात का आपण?
हा हा जाऊयात ना. हे ते बघ ते बघ महाराज आले, त्यांना विचारूया तर आपण.
नमस्कार महाराज.
अ, नमस्ते नमस्ते. कसं बरे आहेत का? <laughs>
काय सांगू महाराज, लय अडचण चालू आहे घरात.
अडचण चेहरा पाहूनच मी भविष्य सांगतो. <laughs>
हो काय सांगावं महाराज, आम्हाला काहीतरी उपाय असं चांगला सांगा की आमचा नवरा कमवतो चांगला हो, पण छोट्या छोट्या गोष्टीसाठी ना आम्हाला त्यांच्याकडे सारखी भीक मागावी लागते.
हं. हं. हं.
असं काहीतरी उपाय सांगा की आमच्याकडे पैसे येतील.
काळजी करू नका, मी आहे ना. तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला त्यावर उपाय सांगतो. म्हणजे असं आहे बघा की नवरा ज्यावेळेस कमवतो ना तेव्हा तो स्वतःहून आणून देत नसेल तर त्याच्या खिशातून बायकांनी पैसे काढायचे आणि डब्यात नेऊन लपवायचे. असं करून करून तुमच्याकडे खूप मोठी पैसे जमा होतील. मग त्यात माझी पण दक्षिणा थोडीशी मिळून जाईल. <laughs> देता का थोडी?
हे बघा बाबा, दक्षिणा तर आम्ही देऊ, पण तुम्ही जे सांगताय ते जर चांगलं असेल तर आम्ही करायला काय हरकत नाही आम्हाला.
हा हा. अहो चांगलंच आहे, म्हणजे बऱ्याच लोकांनी अनुभवलेलं आहे. हो हो, हो. मी सगळ्यांना हा उपाय सांगतो.
बरं बरं चालेल बाबा.
<laughs> माझी दक्षिणा.
काय करायचं, द्यायचं द्यायचं का नाही द्यायचं?
तसे पण कुठे आपल्याकडे पैसे राहतात आहे, बघूया एकदा उपाय करून.
हा तेच मी म्हणतो, असे कुठे तुमच्याकडे पैसे, पण मी सांगितलेला उपाय केला की तुमच्याकडेही पैसे राहतील. मग तुम्ही तुमच्या मर्जीने शालू घ्या, साडी घ्या, दागिने घ्या. <laughs> हा.
बरं बाबा, मी काय म्हणते, चला आमच्या बरोबर घरी, चला आमच्या बरोबर, तुमची
चला घरी, घरी चला.
हो हो.
हा
दक्षिणा काय आहे ते आम्ही देतो.
अरे वा वा वा, चला चला चला. वा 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 वा, आज बरोबर डाव साधला बघा. आता पैसाच पैसा रे.
महाराज हे घ्या, दोन हजार आहेत आत्ता, आता एवढेच आहेत बरं का.
हम्म. हा बर बर बर. अं, तुम्ही नाही आणले काही पैसे?
अडीचच हजार निघाले बा.
ओ हो, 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 धन्यवाद धन्यवाद. पण लक्षात ठेवा, मी सांगितलेला उपाय रोज करायचा.
बर
हं. नवऱ्याकडून पैसे काढायचे फक्त.
बर
नवरा घरी आला की उं, नवरा जेवला की उं, नवरा झोपला की पैसाच पैसा. आणि तुमच्याकडे पैसे आले की थोडेफार दक्षिणा मला पण देत चला.
बरं बरं नक्की या या बाबा.
चला येऊ का? होय, होय. काही नाही, मला फक्त इथपर्यंत सोडलं ना तू, मी जातो ब- बरोबर.
सोडतो मी.
हा.
कोण आहे तू?
अं, हा ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार.
ज्योतिषी.
<laughs> बुवा आहे मी, बुवा.
तू बुवा आहे का?
हा.
तुझा बुवाच काढीत होता. थांब तू,
काय झालं?
तू भविष्य सांगणार आहे का? किंवा आपलं भविष्य सांगणार आहे?
हा भविष्य सांगतो मी, सगळ्यांचं भविष्य सांगतो मी.
तो तुझं पाच मिनिट नंतरच भविष्य माहिती आहे का तुला?
नाही, म- माझं नाही, माझं काय झालं नाही.
हा नाही माहित ना? मी सांगतो तुझं भविष्य.
तुम्ही काय काय कुटाने केले ते सगळे सांगा, नाही तर गावात उलट टांगू टांगू अनुभव.
उलट टांगून?
हा
अहो तसं काही नाही, माझी काही चूक नाही याच्यात. अ, स- सगळी कृपा याची आहे.
ए त्याला कसं मारायचं ना ते आम्हाला माहिती आहे, पण त्याने तुला काय सांगितलं आणि तू काय काय केलं सगळं सांग.
अ, हा. अहो ते सगळं सांगतो अ, तो- तुम्हाला.
आणि हा नाकातून बोलू नको. हा
अहो नाही हो, माझ्या नाकात फुटकोळी आलेली आहे.
ए नीट बोल.
अ, जाऊ द्या, फुटकोळीचं काहीतरी होईल. मी काय म्हणतो, मी शेजारच्या गावाच आहे.
हा
अ, अ, हा मला बोलला की अ, तुमच्या बायकांना खोटं खोटं सांगा आणि त्यांच्याकडून पैसे घेऊन या, म्हणून मी पैसे आणले. याच्या खिशात पैसे.
काढ पैसे, काढ सगळे, काढ सगळे.
अ,
तो आहे खिशातले दे ना,
माझ्या
पाहिजे नाही पाहिजे.
देतो.
आणि एक लक्षात ठेव, एक जरी नोट तुझ्या सोबत सापडली आता खिशात कुठं पण, तर तुला माहिती काय कसं मारणार आहेत.
हम्म. हं. टांगून.
हा बघ मग.
देऊन टाक.
चल निघ.
निघ ना
आणि निघतो ना.
धर याला, याला टांगूनच
आराम करा.
आयो आयो आयो
आणावं लागणार. हा?
उचल रे याला.
आयो, अरे दवाखान्यात जायला पैसे नाही माझ्याकडे. अरे हाणू नका रे, मुक्का मार देऊ नका रे. अगा गा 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 आयो.